ए एक मिनिट फक्त. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवाजी महाराज, आपल्या शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख, तसेच त्यांनी शिक्षणाची ज्योत आपल्यापर्यंत पोहोचवली अशा सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम वंदन करतो. तसेच मंचावर स्थापित आमच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा सर्व अतिथीगण आणि वर्ग दहावीचे वर्ग शिक्षक, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, श्री शिवाजी शाळेच्या या प्रांगणामध्ये, मैदानामध्ये, वर्गामध्ये स्वच्छंदपणे, निरागसपणे आणि बाल वयात आपलं जीवन घालवणारे आपण सर्व या वर्गामध्ये, या हॉलमध्ये येऊन बसलो. कशासाठी बसलो तर लहानांकडून मोठ्यांना निरोप देण्याकरता हा आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे निरोप दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्याचा हा कार्यक्रम. या प्रसंगी मी काही जास्त बोलणार नाही, परंतु एक गोष्ट सांगतो की तुमच्या जीवनात उपयोगी पडो. तर मित्रांनो, एका वर्गामध्ये कॉलेजच्या लेवलला लेक्चरर आणि विद्यार्थी बसलेले असतात. लेक्चरर विद्यार्थ्यांना विचारतात की तुमच्या भावी जीवनामध्ये तुम्ही काय काय कराल. तर प्रत्येक विद्यार्थी आपापल्या परीने आपापला विषय सांगतो. त्यामध्ये प्रामुख्याने मार्केटिंग करणारे विद्यार्थी जास्त होते आणि वर्गाच्या सरते शेवटी एक विद्यार्थी असतो गणेश नावाचा आणि तो उभा राहतो, सर मी मार्केटिंग करणारा, मार्केटिंग. सर्व विद्यार्थी त्याच्याकडे पाहायला लागतात, कारण त्याचं बोलणं वागणं थोडं वेगळं होतं, तो अभ्यासामध्ये कमजोर होता, म्हणून सर्व विद्यार्थी त्याच्याकडे पाहायला लागतात. तेव्हा प्राध्यापक म्हणतात की ठीक आहे, तर आपण यावर काय करू, परीक्षा घेऊ. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना शंभर शंभर कॉपी रामायणाच्या विकायला देण्यात येतात मार्केटिंग करण्याकरता. मग पाच दहा विद्यार्थ्यांना ते दहा दहा शंभर शंभर कॉपी दिल्या जातात. विद्यार्थ्यांना दहा दिवस दिले जातात की येणाऱ्या दहा दिवसाच्या आत तुम्हाला ह्या शंभर कॉपी पूर्णतः विकायच्या आहेत. सर्व विद्यार्थी दहा दिवस दारोदारी मार्केटमध्ये फिरतात आणि ते पुस्तक विकण्याचा प्रयत्न करतात. दहाव्या दिवशी सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक येऊन बसतात आणि प्राध्यापक विचारायला लागतात, रामू किती विकले रे? सर मी पाच विकले. शामू किती विकले रे? सर मी बारा विकले. असं करता करता काही मुलींना विचारतात, मुली म्हणते दहा ते पंधरा विकले. सर ते शेवटी सर गणेशकडे जातात आणि गणेशला विचारतात, गणेश तू किती पुस्तके विकले रे? गणेश उभा राहतो, सर मी सलवाच्या सलवात विकली, एकही शिल्लक नाही.
तर प्राध्यापकांना वाटतं याने कसं काय हा अचंबा केला, कसं काय हे घडलं. विद्यार्थी त्याच्या, कारण हुशार विद्यार्थी बाकी सर्व हुशार होते, हा थोडा कमजोर होता आणि बोलण्यात थोडा तोतरा होता. तर त्याला विचारतात, हे कसं काय विकलं तू? सर, मी प्रत्येक घरी जायचो, बेल वाजवायचो, तिकडून मालक मालकीण यायचं आणि त्यांना म्हणायचो, रामायण घेता का वाचून दाखवू. असं करता करता मी ही सर्व सर्व पुस्तकं विकली. हे सांगायचं तात्पर्य हे की प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःला कधीही कमजोर लेखू नये. कुठलाही विद्यार्थी काहीही घडू शकतो, आपलं जीवन उज्ज्वल आणि यशस्वी करू शकतो. एवढंच या प्रसंगी तुम्हाला मी सांगू इच्छितो, कारण वेळ भरपूर झालेला आहे, सर्वांना भुका लागलेल्या आहेत. त्याकरता मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.